Buddhagaya येथे गेस्ट हाऊस आपण उपासकांसाठी बुक केलेला आहे. 2 दिवस या गेस्ट हाऊसमध्ये आपण उपासकांना ठेवलेलं होतं. आता राजगिरीच्या दिशेने निघत आहोत. ही 4 मजली बिल्डिंग आहे. ही संस्कृती ट्रॅव्हल्स आतमध्ये घेतली होती आपण. याच बसने आपण प्रवास करत आहोत. ऐतिहासिक बुद्धगया येथे आपल्या धार्मिक धम्म सहलीतील उपासकांसाठी या ठिकाणी ही बिल्डिंग आपण बुक केली होती. हे गेस्ट हाऊस अतिशय सुंदर गेस्ट हाऊस, राहण्याची व्यवस्था खूप छान या ठिकाणी आहे. या ठिकाणी 2 दिवस हीच ती बिल्डिंग आहे. आपण बुद्धगया येथे धम्मसहलीतील उपासकांना 2 दिवसासाठी हे हॉटेल बुक केलं होतं आणि या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केली होती. ही कमान आहे. संस्कृती ट्रॅव्हल्स या बसच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रवास करत आहोत. हीच ती बिल्डिंग आहे. या बुद्धगया येथे 2 दिवस आपल्या उपासकांची राहण्याची व्यवस्था या बिल्डिंगमध्ये, हॉटेलमध्ये केली होती. अतिशय सुंदर 4 मजली हे गेस्ट हाऊस आहे. या ठिकाणी भगवंताची मूर्ती आहे. हीच ती गाडी आहे आपली संस्कृती ट्रॅव्हल्स. या माध्यमातून आपण संपूर्ण बुद्धगयेचा टूर आपण पूर्ण करत आहोत.
ही मेन गेट आहे, प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी आपण 2 दिवस वास्तव्याला होतो. ही बिल्डिंग आहे, गेस्ट हाऊस आहे. 2 दिवस या ठिकाणी आपण लोकांना, उपासकांना राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली होती. ही 4 मजली बिल्डिंग आहे. आता आम्ही राजगिरीच्या दिशेने रवाना होत आहोत. राजगिरीकडे जाताना सर्व उपासक आता गाडीमध्ये बसताना दिसत आहेत.
तथागत गौतम बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो, हिम्मत से बोलो, हिम्मत से बोलो.
अशा पद्धतीने बुद्धगयेवरून आता राजगिरीच्या दिशेने आता रवाना झालेलो आहोत आणि सर्व उपासक आता बसमध्ये बाबासाहेबांच्या घोषणा, बुद्ध बाबासाहेबांच्या घोषणा देऊन हा इकडे बघा, बोला, काहीतरी बोला.
जय भीम.
आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला बुद्धगयेवरून राजगिरी वेळुवन बघण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा.
भंतेजीच्या या कठीण परिश्रमामुळे काल आम्हाला महाबोधी महाविहारामध्ये दर्शन करण्याचं एक खूप मोठं सौभाग्य प्राप्त झालं. त्यासाठी भंतेजींचे मनपूर्वक आभार.
साधू, साधू, साधू.
वर करून टाका ते सगळे.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. राहू दे, राहू दे, राहू दे. त्याचं काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही प्रवासातच आहे आता.
थांबा, मफला आहे ते कोण काढून फेकलंय तर पाहते मी आता.
अरे बापरे, आता काही सोय नाही त्यांची. पाहते आहे आता कोण.
मफला आहे ना, मी घेते ना.
सोडा, हे सोडा. बंद कराई कुठे, बंद कराई.
काय सांगाती र मला, आत्या मीराबाई, काय सांगाती र मला, तुझा पती घरी आला ग रमा ववाळ भीमाला, तुझा पती घरी आला ग रमा ववाळ भीमाला. गरिबीत शिकला शाळा लाडाचा भीम माझा, गरिबीत शिकला शाळा लाडाचा भीम माझा. कसा शोभून दिसतोय ग तो दलिताचा राजा, कसा शोभून दिसतोय ग तो दलिताचा राजा. लय जिद्दीनं शिकलाय ग, लय कष्टानं शिकलाय ग, न परान लावून मनाला. तुझा पती घरी आला ग रमा ववाळ भीमाला, तुझा पती घरी आला ग रमा ववाळ भीमाला. कधी चटणी भाकर तर कधी शिळी आणि ताजी, कधी चटणी भाकर तर कधी शिळी आणि ताजी. कधी उपाशी राहायला माझा भीम वैरागी, कधी उपाशी राहायला माझा भीम वैरागी. केला आळस लावली कातर मनाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळवी मला. तुझा पती घरी आला गर मावा वाळवी मला. कोलमीला गेला न तिडा विजय झाला. बाई कोलमीला गेला तिडा विजय झाला. मान देशात मिळविला दीपविला पंडिताला. मान देशात मिळविला दीपविला पंडिताला. बाई तुझ्या पती पुढे, अगर मग तुझ्या पती पुढे नाही किंमत सोन्याला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. किती भाग्याची रमा तू आली नशीब घेऊन. किती भाग्याची रमा तू आली नशीब घेऊन. एका घटनाकाराची तू आहे पटराणी. एका घटनाकाराची तू आहे पटराणी. बाई तुला पती, अगं रमा तुला पती न मोठा दैवान मिळाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ मला. तुझ्या सासू सासऱ्याला लय भोगलं ग दुःख. तुझ्या सासू सासऱ्याला लय भोगलं ग दुःख. आता नाही जिवंत तुझं पाहायला सुख. आता नाही जिवंत तुझं पाहायला सुख. म्हणी खरं ते आनंद, म्हणी खरं ते आनंद, न शमावे न गगनाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. तुझा पती घरी आला गर मावा वाळ भीमाला. बुद्ध गयाला जायला आमचा नव्हता विचार. बुद्ध गयाला जायला आमचा नव्हता विचार. अग आमच्या भंतीजीनं स्वप्न केलं या साकार. अग आमच्या भंतीजीनं स्वप्न केलं या साकार. बोलो भीम भगवान की जय.